बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
माझ्या विरोधातही वेगवेगळे रेट लावले गेले, त्याच दिवशी ठरवलं समोरच्यांची झोप घालवणार. मालवणच्या नगर परिषद निवडणुकीवेळी गाजलेल्या पैसे वाटप मुद्द्यावरून आमदार निलेश राणे फलटण इथं बोलत होते. पाहूया.
माझ्या निवडणुकीमध्ये तर असे असे रेट होते, मला इकडे काय रेट चाललाय मला माहीत नाही. मला जेव्हा सांगितलं माझ्या निवडणुकीमध्ये, जेव्हा माझ्याकडे नगरपंचायत होती त्या निवडणुकीमध्ये मला असं सांगितलं कुठेतरी 25,000 रुपये पर मताला. मला साला वाटलं पहिलं कुठलं कोणाची तरी सॅलरी सांगतोय, पगार सांगतोय कोणाचं. मी 25,000. मी त्याच दिवशी ठरवलं आता मी झोपणार नाही म्हणजे नाही, समोरच्याची पण झोप घालवणार आणि मी पण स्वतः झोपणार नाही. आणि तसं मग मैदानात उतरलो, 25-25 हजार रुपये. आणि मी तुम्हाला आज विनंती करण्यासाठी तुमच्या समोर इथे उभा आहे. इथे काय रेट चालला मला माहित नाही, पण जो काय रेट चालू असेल तो घ्या, पण मत शिवसेनेला द्या. एकही सोडू नका. ते किती पार्सल असेल, किती वजन असेल त्या पार्सलमध्ये बघू नका, सगळं घ्या आणि आमच्या अनिकेतच्या पॅनलला, अनिकेत राजेंच्या पॅनलला मतदान करा. कारण का निवडणूक आहे, निवडणूक आपण सरळ मार्गी लढली पाहिजे. माझा हेतू तोच होता की निवडणूक आहे ती निवडणुकीसारखी लढली गेली पाहिजे. ही काय पद्धत नाही निवडणूक लढायची. अहो, आपण ही लहान लहान शहर हातात घेतल्यानंतर नगर विकास खातं हे सन्मान्य शिंदे साहेबांकडे आहे. आपण काही प्रस्ताव तिकडे नेलेले, शिंदे साहेबांनी ते मान्य केले, शिंदे साहेबच मान्य करू शकतात. अजून कोण आहे? पालकमंत्री व्यासपीठावर बसलाय. अजून तुम्हाला निधीचा स्रोत कोण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे? जे आहे ते या व्यासपीठावर आहेत आणि दुसरे आहेत ते शिंदे साहेब आहेत. म्हणून विचार करू नका, विचार करू नका. 5-5 वर्ष फुकट गेली तर आयुष्यातली 5 वर्ष गेली तर कुठली तरी एक पिढी जाणार आहे, कुठल्या तरी एका पिढीला फरक पडणार आहे. आणि जर आपण या निवडणुकीमध्ये जो करू शकतो, अहो ती नगरपंचायत असेल, नगर परिषद असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, ते पवित्र वास्तू असते, ती पवित्र वास्तू असते, ते मंदिर असतं काम करण्यासाठी, त्या विभागाचं, त्या गावाचं, त्या शहराचं ते मंत्रालय असतं.